आज डोंगराळे गावात जी घटना घडली आहे ती घटना ऐकल्यानंतर आज अंगावर इतके शहारे आले आणि आरोपींनी ज्या प्रकारे त्या लहानग्या बाळावर कृत्य केले, आज ही शोभा ही जी घटना घडली आहे ही घटना या समाजाला ही शोभाच देत नाहीये. आणि ही घटना घड आणि ही जी घटना घडली आहे हा जो नराधम आहे याला कुठल्याच गोष्टीची शरम किंवा काही लाज सुद्धा वाटली नाही की लहानग्या मुलीवर आपण जो अन्याय करतोय, जो अत्याचार करतोय तो कसा करावा याची त्याला थोडी सुद्धा शरम वाटली नाही. हा राक्षसी वृत्तीचा जो नराधम आहे त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि ही शिक्षा जर तुम्ही सरकार करत नसेल तर त्या नराधमाला आज महिलांच्या ताब्यात देऊन द्या. बघा तो जे पब्लिक आहे त्याचे एक तुकडा सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. इतकं म्हणजे आज आम्हाला मनापासून इतकी खेद वाटते की ही घटना फार म्हणजे असं काय बोलावं कळतच नाही. आज आमच्या मुलांनी शाळेत जाऊ नये का? आमच्या मुलींनी अंगणात खेळू नये का? आपल्या मुली जर आज अंगणात जर सुरक्षित नाही आहे तर सुरक्षित कुठे आहे? त्यांनी फक्त घरातच बसून राहायचं. आई वडिलांची जी स्वप्न आहे ती स्वप्न आम्ही जे आई वडील उराशी बाळगतात की माझी मुलगी मोठी होऊन काहीतरी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, ती कशी राहणार? असे नराधम जर या समाजात असतील तर या मुलींनी कुठे सुरक्षित राहायचं? यासाठी शासनाने असा काही निर्णय घेतला पाहिजे की असं काही त्याला शिक्षा केली पाहिजे की पुढच्या व्यक्तीने या म्हणजे ही जी गोष्ट करताना दहा वेळा विचार केला पाहिजे की आपण कोणाकडे बघतोय आणि काय करतोय आणि हे केल्याने आपल्याला काय शिक्षा होईल. यज्ञा बाळाला, यज्ञा बाळाला आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळाला पाहिजे.
वाईट कृत्य केलं आहे की याला फाशीची शिक्षा सुद्धा फार कमी आहे. याला म्हणजे छोट्याशा खोलीत फाशी देण्यापेक्षा चौकात दिली पाहिजे, म्हणजे पुढच्या पिढीला कळेल आणि म्हणजे लोकांना समजेल की असलं कृत्य केल्यानंतर त्याची काय शिक्षा होते. म्हणून याला भर चौकात फाशी दिली पाहिजे आणि परत कोणी असं कृत्य करायला धजणार नाही. आणि विश्वास कोणावर ठेवायचा? अरे घरात आजूबाजू जर असं असलं तर म्हणजे आता त्या युजू भाऊंनी सांगितलं की आपलं समाजाला काहीतरी देणं लागतं, की तुम्ही समोर काही वाईट कृत्य दिसलं तर तुम्ही तिथे लक्ष घाला आणि तिथे तुम्ही त्यांना दापा, जाब विचारा असल्या मुलांना. एवढंच बोलून मी संपवते.
मुलीवर बलात्काराचे कृत्य केले, अशा नराधमाला तर फाशी झालीच पाहिजे. जेव्हा आपल्या का पहिल्या काळात शिवाजी महाराजांच्या काळात मुलीला नजरेनी भर नजरेनी तिला जर कधी घाणेरड्या नजरेनी बघितलं तरी शिवाजी महाराज त्याला त्याचं मुंडकं छाटून टाकायचे. आणि आज का होत नाही? मुली आपल्या सुरक्षित नाहीये. आणि काहींचं म्हणणं असं आहे की मुली छोटे कपडे घालता आणि उशिराने घरी येता, ते छोटे कपडेनी त्यांची सोच छोटी आहे. तर सगळ्यांनी असा विचार केला पाहिजे, अशा नराधमांना आहे ना फाशी दिलीच पाहिजे. कारण की आज माझ्या घरी लहान मुलगी आहे, सगळ्यांच्याच घरांमध्ये छोट्या छोट्या मुली आहे आणि मुलगी जन्माला येते तर सगळे किती शोक करतात, आता सगळ्यांना आनंद होतो की नाही आमच्या घरी लक्ष्मी जन्माला आलेली आहे. मग त्या लक्ष्मीवर अशा अत्याचार होत असतील तर सगळ्यांनी एकत्र मिळून त्याला फाशी दिलीच पाहिजे. आणि फाशी नाही तर त्याचे बी बोट कापून आणि पूर्ण भरचौकात त्याला जाळलं पाहिजे. नुसते फाशीनी त्याची वेदना कमी होतील. तर सगळे मिळून सगळ्या महिलांनी त्याला मारलं पाहिजे. आज एवढ्या लहान मुली वर अशा अत्याचार झाले की आज आमचं काळीज सुद्धा इतकं हलवून गेलेलं आहे की आज आपल्या मुलीला कसं सांभाळायचं. प्रत्येक घरामध्ये तीन मुली आहे, दोन मुली आहे, प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी आहे. आज तिच्यावर एवढे अत्याचार होत असतील तर ती बाहेर कशी निघेल, कशी काढायची, आपण कसं सांभाळायचं. तर आज सगळ्यांनी मिळून आज त्या छोट्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन तिला न्याय मिळवूनच द्यायचा आहे. कारण की अशी घटना पुन्हा घडली नाही पाहिजे आणि मुलीवर असे अत्याचार घडले नाही पाहिजे. तिचे लहान मुलीला आज आई वडिलांना किती वेदना होत असतील. ती जेव्हा जन्माला येते आईला वाटते नऊ महिने नऊ दिवसाने तिला जग बघायचं असतं आणि जग बघून काय करते, असं घाणेरडं कृत्य तिच्या नशिबात पडलं. ती शिवाजी महाराजांच्या काळातली मुलगी खरंच असं कोणावर घडू नको आणि घडायलाही नाही पाहिजे. तर आज सगळ्या समाजाने एकत्र होऊन आम्ही इथं सगळे जमलेलो आहेत. तर शासनाला एवढंच निवेदन आहे की त्याला कडे अशी सजा द्या की त्याला इतक्या वेदना झाल्या पाहिजे, जसे त्या बाळाला करताना त्याच्या जीवाला सुद्धा प्राणाला काहीच वाटलं नसेल की त्याला फाशी दिली पाहिजे आणि भरचौकात त्याचे पण जसे डोळे त्याचे हात छाटून आणि त्याला आहे ना जाळलं पाहिजे. बस एवढंच बोलते.
एक स्त्री ती दुर्गेचा अवतार असते, लक्ष्मी असते, रंभा काली असते, ती खूप शक्तिशाली असते. पण एक छोटीशी मुलगी आहे, तिला ना समज आहे काहीच नाही. तिच्यावर अत्याचार करणारा तो नराधम खूप अमानुष वा अमानुष वागला, खूप वाईट कृत्य त्याने केलं. यासाठी मुलींना आपण हे सांगितलं पाहिजे की तू विषय म्हणजे आपल्याला जिजाऊची गरज आहे. जिजाऊनी एका स्त्रीवर अत्याचार झाला होता तर त्या म्हणजे मुंडकं उडवलं होतं, तर आपण प्रत्येक मुलीला जिजाऊ बनवलं पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
एवढंच आहे की आपल्या घरातल्या आई बहिणींना खाना बनाना खाना बनाना मत सिखाओ, लेकिन बंदूका और तलवार चलाना सिखाओ.
शिवाजी महाराज असते तर यज्ञाबाळाला किंवा अ, परस्त्रीला हात लावण्याची हिंमत कोणातच नसती. राजे, तुम्ही बघताना या पापी जगात ही चिमुकडीला सुद्धा सोडले नाहीये. जर एक दिवसात सरकार बदलू शकते, एक दिवसात अ, एक दिवसात लॉकडाऊन लागू शकतं, तर एक दिवसात त्या आरोपीला फाशी का नाही दिली जात? यज्ञा बाळाला न्याय
पाहिजे,
आरोपीला फाशी यज्ञा बाळा आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे,